नमस्कार, बातमी आहे पावसासंदर्भात. गारठा आहेच, पण आता पाऊसही मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात येत्या 24 तासात. एकीकडे राज्यात गारठा वाढू लागलेला असतानाच पुढील 2 दिवस राज्यात अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळत. पुढील 2 दिवस राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाकडून वर्तवण्यात सांगण्यात आलं आहे. पुन्हा नागरिकांना गारठ्यासह हलक्या पावसाची सरी आहे. गेल्या आठवड्यापासून राज्यात तापमानात चढउतार चालू होता. तर आता पुन्हा अवकाळी पावसाचा अंदाज देखील दिला आहे. तर उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात हलक्या पावसाचा अंदाज. मराठवाड्यातील आज पावसाला पोषक वातावरण झाले असून अनेक भागात हलक्या ते मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात हळूहळू कमाल तापमान 2.3 आक्रमक अंशांनी कमी होण्याची असल्याचं सांगण्यात आलं आहे. येत्या 24 तासात हा बदल होणार असून विदर्भात किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे.